नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडीताईंना लाडक्या बहिणीच्या अर्जाच्या मानधनाची प्रतीक्षा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडीताईंना लाडक्या बहिणीच्या अर्जाच्या मानधनाची प्रतीक्षा कशा पद्धतीने या ठिकाणी करावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडीताईंना लाडक्या बहिणींच्या अर्जाच्या मानधनाची प्रतीक्षा. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले. यात बहिणींना पहिल्या 3 महिन्यामध्ये पहिल्या 3 महिन्याचे मानधन देखील आले, परंतु लाडक्या बहिणीला मानधन मिळवून देणारी अंगणवाडी ताई उपेक्षित असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या अर्जाचे पैसे नेमके कधी मिळणार असा प्रश्न तमाम महाराष्ट्रातील तालुक्यातील अंगणवाडी ताईंना पडला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असा शासन निर्णय ही योजना सुरू झाली तेव्हा झाला होता. दरम्यान योजना जाहीर होऊन जवळपास 3 महिने उलटले. लाडक्या बहिणींना 3 हप्तेही मिळाले तरी अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्याचे त्यांचे हक्काचे प्रोत्साहनपर भत्त्याचे प्रत्येकी 50 रुपये अद्यापही दिलेले नाहीत. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करणार असल्याचे जाहीर करून अर्ज सादर करणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 3 महिन्याचे 4,500 रुपये झाले, 4,500 रुपये जमा झाले. मात्र अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या हक्काचे 50 रुपये सरकारी लाल फितीत अडकल्याचे चित्र आहे. यापूर्वी जुलै आणि ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती, परंतु या योजनेचा प्रतिसाद पाहता ही मुदत सप्टेंबरपर्यंत वाढवली गेली. 2 महिने अर्ज भरल्यानंतरही अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मिळणाऱ्या प्रोत्साहनपर भत्त्यावर बोलण्यासाठी सरकारला वेळच नाही. दुसरीकडे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात महिला सन्मान मेळावा झाला. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी सरकारने मोठ्या प्रमाणात रुपये खर्च केले, मात्र ज्यांच्यामुळे ही योजना यशस्वी झाली आहे त्या अंगणवाडी सेविकांचा सरकारला विसर पडला आहे. बघा, मदतीची प्रतीक्षा. ही योजना रक्षाबंधन सणाला सुरू झाली, त्यानंतर गणेशोत्सव हा सण देखील झाला. महत्त्वाचे म्हणजे जव्हार शहरातील ऐतिहासिक व प्रसिद्ध उरूस हा सण देखील पालटून गेला. आता दिवाळी तोंडावर येत आहे तरी आमच्या मेहनतीचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून केली जात आहे.
बघा, अंगणवाडी सेविकांना मानधन वाढ मिळावी, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन सुरू होता, मात्र त्याला अद्यापर्यंत यश आलेलं देखील नव्हता. गेल्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर अंगणवाडी सेविकांनी आंदोलन केले. पुन्हा या लाडक्या बहिणींच्या योजनेतील प्रोत्साहनपर भत्त्यासाठी पण आंदोलनच करावं लागणार की काय, हा प्रश्न या ठिकाणी सतावत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहिणीसाठी लाडक्या बहिणींना याच्यातून देखील मानधन मिळवून देणारी ही जी अंगणवाडी ताई आहे ती अंगणवाडी ताई उपेक्षित असल्याचं सर्वत्र बोलले जात आहे. एकूणच अंगणवाडी ताईंना लाडक्या बहिणींच्या अर्जाच्या मानधनाची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा आणखीन किती दिवस करावं लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.